शेतकरी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचं अशा एका वेगळ्या इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये तुम्हा सर्व शेतकरी मित्रांचे हार्दिक मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण अशा एका प्रोडक्टबद्दल जाणून घेणार आहोत जे की प्रत्येक शेतकऱ्याच्या घरामध्ये ते प्रोडक्ट अवेलेबल आहे, मात्र त्याचा वापर कसा करायचा, कधी करायचा हे अद्यापही आपल्याला माहिती नाही. त्याचप्रमाणे मित्रांनो, आपण त्या गोष्टीचा वापर करतो, पण लक्षात घ्या, एक तर त्या गोष्टीचा वापर आपल्या पिकावरती स्क्रॉचिंग आल्यानंतर किंवा चुकीचे कॉम्बिनेशन वापरल्यानंतर किंवा ड्रीपद्वारे जर काही आपण चुकीचे दिले आणि त्याचा जर स्ट्रेस जर क्रॉपवरती आला तर आपण त्याचे आपण वापर करत असतो. तिथे लक्षात घ्या, आपण ज्या प्रोडक्टबद्दल जाणून घेणार आहोत त्या प्रोडक्टचं नाव आहे गूळ. प्रत्येक शेतकऱ्याच्या, इवन माझ्या घरात देखील गूळ आहे, मी वापर करतोय. माझ्या ज्या कन्सल्टन्सी फर्ममधले जे शेतकरी आहेत तेही त्याचा वापर करतायत. गुळाची न्यूट्रिशन व्हॅल्यू काय, गुळामध्ये कुठले कुठले न्यूट्रिशन असतात आणि त्या न्यूट्रिशन व्हॅल्यूचा आपण कसा वापर करू शकतो शेतीमध्ये, हे फार महत्त्वाचं आहे. गुळामध्ये वेगवेगळे मायक्रोन्यूट्रंट, तुमचे वेगवेगळे ॲसिड्स, विटॅमिन्स किंवा वेगवेगळ्या कॅलरीज, शुगर, प्रोटीन्स, कार्बोहायड्रेट्स इत्यादी भरपूर गोष्टी आहेत. पण ज्या काही ढोबळमानाने महत्त्वाच्या आहे शेतीमध्ये आणि कुठले कुठली त्याच्यामध्ये मिनरल्स आहेत, कुठले कुठले विटॅमिन्स आहेत ते आपण बोर्डवरती लिहिलेले लिहिलेले आहेत. तुम्ही त्याचा स्क्रीनशॉट देखील मारू शकता. ह्या साईडची जी गोष्ट आहे ती आपण नंतर बघू, पण जी काय गुळामध्ये असलेले कंटेंट्स आहेत ते आपण सर्व इथे लिहून घेतलेले. गुळामध्ये कॅलरीज साधारणपणे अडतीसशे तीस ते चार हजारपर्यंत कॅलरीज एक किलो गुळामध्ये असतात, एक किलो गुळामध्ये. त्यानंतर शुगर साधारणपणे नऊशे त्र्याहत्तर पॉईंट एकोणचाळीस, कार्बोहायड्रेट्स ॲप्रॉक्झिमेटली नऊशे एकोणनव्वद पॉईंट सहा ग्रॅम्स, प्रोटीन्स चार ग्रॅम. हे मिनरल्स ही गोष्ट फार महत्त्वाची आपल्याला, आणि विटॅमिन्स लक्षात घ्या, iron, phosphorus, magnesium, potassium, calcium, sodium, copper आणि यामध्ये एक न्यूट्रिशन आपण लिहिलेलं नाही आहे, तो म्हणजे सल्फर. इतके न्यूट्रिशन एक किलो गुळामध्ये हे त्याच्या त्याच्या प्रमाणामध्ये आहे. लक्षात घ्या, अनेक वेळेस आपल्या कुठल्याही क्रॉपवरती स्ट्रेस येत असतो आणि स्ट्रेस रिलीज होण्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या असतात, ते म्हणजे vitamins, vitamin A, vitamin C, vitamin E, vitamin B five, vitamin B six, B two आणि बी वन ह्या आपल्या एक किलो गुळामध्ये किंवा गुळामध्ये आहेत. तर त्याचं प्रमाण लिहिलेलं नाही, त्याचं प्रमाण गुगलवरती जाऊन तुम्ही बघू शकता. कंपॅरिझन आपल्याला काय करायचं आहे, फक्त आपण मार्केटमधनं वेगवेगळ्या प्रकारचे मायक्रोन्युट्रिएंट्स आणतो असतो. आता मायक्रोमिंट न्यूट्रिएंट जर आणले तुम्ही इवन, आता हे मायक्रोन्युट्रिएंट आहे इकडे, हे मायक्रोन्युट्रिएंट आहे. साधारणपणे ऑर्गॅनिक नायट्रोजन त्याच्यामध्ये असतो किंवा इनऑर्गॅनिक नायट्रोजन आपण ज्याला नत्र म्हणतो असतो, त्याच्यामध्ये ॲमिनो ॲसिड असतात. ॲमिनो ॲसिडचे एकूण ट्वेंटी प्रकार आहे. अप्रॉक्सिमेटली नेचरमध्ये जर बघितले तर फाईव्ह हंड्रेड अबोव ॲमिनो ॲसिडचे प्रकार आहेत. त्यामध्ये झिंक निघतं, आयर्न निघतं, सल्फर निघतं, मॅग मॅग्नीज निघतं, मॅग्नेशियम निघतं, मोलॅब्डेनम, कॉपर आणि बोरॉन, अदर न्यूट्रिएंट देखील असतात, पण ते अगदी मायन्यूट क्वांटिटीमध्ये का इव्हन जे झाडाला अगदी कमी प्रमाणामध्ये लागतात त्याचं जे प्रमाण आहे ते देखील फ्लक्च्युएट असतं तिथं. पण जो गुळाची क्वांटिटी साधारणपणे एक किलो गुळाचा वापर जर आपण पंधरा दिवसातनं किंवा वीस एक दिवसातनं जर फक्त गुळाचा वापर जर केला स्प्रेद्वारे तर तुमच्या पिकावरती येणाऱ्या मायक्रोन्युट्रिएंटची डिफिशियन्सी ही भरून निघत असते. आता गुळच का, गुळामध्येच जवळपास बरेचसे न्यूट्रिशन जे ऑर्गॅनिक फॉर्ममध्ये असतात ते बरेचसे न्यूट्रिशन असतात. आणि मी माझ्या शेतीमध्ये साधारणपणे एक तीन एक वर्षापासून गुळाचा वापर करतोय. ज्या ज्या ठिकाणी असं वाटेल की एखाद्या न्यूट्रिशनची डिफिशियन्सी आपल्याला पिकावरती जाणवली तर तिथे ते एक चिलेटेड बेसमधलं न्यूट्रिशन आणि एक किलो गूळ दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकून त्यामध्ये विथ जे काही बुरशीनाशक असतात त्याचा पण आपण वापर करत असतो. आता लक्षात घ्या, गुळामध्ये याची क्वांटिटी कमी आहे, झिंक, आयर्न, सल्फर आहे, मोलिब्डेनम कमी आहे, मॅग्नीज थोडा बऱ्यापैकी आहे न्यूट्रिशन याच्यावरती बघितलं, कॉपर, बोरांची क्वांटिटी कमी आहे. जर अशा न्यूट्रिशनची जर डिफिशियन्सी आपल्या पिकावरती येत असेल तर विथ तुम्ही झिंक, चिलेटेड झिंक शंभर प्लस एक किलो गूळ, त्यामध्ये एखादं बुरशीनाशक घेऊन तुम्ही त्याची फवारणी करू शकता. एखादं तुम्ही सपोज बोरॉनची डिफिशियन्सी असेल तर कॅल्शियम बोरॉन विथ गुळाचा देखील तुम्ही वापर करू शकता. आता कॉम्बिनेशन, ह्याचा स्क्रीनशॉट वगैरे काढून घ्या. आता कॉम्बिनेशनमध्ये आपण काय वापरू शकतो की गुळाबरोबर की काय आपल्या ज्या गोष्टी कव्हर होतील असे काय काय कॉम्बिनेशन्स आपण वापरू शकतो ते आपण थोडक्यात बघणार आहोत मित्रांनो. कॉम्बिनेशनमध्ये वापर करत असताना गुळाचा वापर होता बरेच वेळ टोमॅटो पीक किंवा इतर पिकांमध्ये आपल्याला क्रॅकिंगच्या समस्या मोठ्या प्रमाणात दिसत असतात आणि अशी क्रॅकिंगची समस्या आपण कितीही ऑक्साईड बेस्ड न्यूट्रिशन जमिनीद्वारे देऊन किंवा वरतून फवारणीद्वारे देऊन कधी कधी क्रॅकिंगची समस्या येत नाही. तर माझ्या प्रॅक्टिसेसमध्ये मी याचा वापर केलेला आहे. चांगल्या देशी गाईचे गाईचे दूध दोन लिटर प्लस गूळ एक kilo plus chelated boron.
शंभर ग्रॅम. जर अशी फवारणी जर तुम्ही केली, इथं बुरशीनाशकामध्ये मी रोकोचा वापर करत असतो, रोको अडीचशे ग्रॅम. अशी फवारणी जर केली तर क्रॅकिंग, टोमॅटो पिकामधील क्रॅकिंग लगेच थांबली जाते. आणि ज्या काही क्रॅकिंगच्या समस्या येत असतात, साधारणपणे बॉडीमध्ये वाढत असलेले जे काही नायट्रेट नायट्रोजन असो किंवा अदर काही गोष्टी आहेत क्रॅकिंगसाठी ज्या गरजेच्या, आपली क्रॅकिंगची पण व्हिडिओ आहे ती पण तुम्ही बघू शकता, तर त्या कव्हर होऊन जात असतात. अनेक वेळा वांगी पिकावरती मेजरली अटॅक आपण बघत असतो की शेंडाळाई. आता शेंडाळाईचा प्रादुर्भाव नियंत्रित करण्यासाठी गूळ काही काम करत नाही हे जाणून घ्या. पण गुळामध्ये काही कॉम्बिनेशन्स मी वापरलेले आहे की त्याने शेंडाळी जवळपास नाईंटी पर्सेंटच्या पुढं नियंत्रणात येऊन जाते. असे कॉम्बिनेशन देखील आहे, ते आपण बघणार आहोत. तत्पूर्वी गुळामध्ये गूळ जर साधारणपणे तुम्ही हार्वेस्टिंग आलेल्या वांगी पिकावरती जर स्प्रे जर घेतला गुळाचा तर तिथे तुम्हाला मालावरती वेगळी लस्टर, वेगळी चकाकी किंवा कुठे जर डिफिशियन्सी जर जाणवत असेल तर ती भरून निघालेली दिसते. साधारणपणे आता वांगी पिकावरती आपण बघतोय, जर तुम्हाला शेंडाळाई नियंत्रित करायची शेंडाळाई नियंत्रित करायची आहे आणि अशी शेंडाळाई नियंत्रित करण्यासाठी गूळ एक किलो, काळा हिंग हिंग घ्यायचा आहे तुम्हाला शंभर ग्रॅम, किती दोनशे लिटर पाण्यासाठी सांगतोय. एक दिवस अगोदर पाच ग्लास पाण्यामध्ये भिजत ठेवायचा, सकाळी ते पाणी उकळून उकळून तीन ग्लास बनवायचे, ग्लास तयार करायचे, पाणी थंड करून दोनशे लिटर पाण्यामध्ये टाकायचं. एक किलो गूळ घ्यायचा. गूळ स्टिकीनेस चांगला आणतो, न्यूट्रिशन ते बघितले ते तर डिफिशियन्सी भरूनच काढतो, पण या हिंगाचा जो काही स्टिकीनेस आहे तो प्रॉपर भरून काढतो. आणि त्याच्यामध्ये तुम्ही साधारणपणे लक्षात घ्या, करंज ऑइल वगैरे तुम्ही तेही घेऊ शकता, पण या दोघांचा जरी एकत्रित स्प्रे जरी घेतला तरी ती डिफिशियन्सी बऱ्यापैकी भरून निघते. ज्या ज्या शेतकरी बंधूंचे फ्लावरिंग अवस्थेमध्ये पिकं आहेत, फ्लावरिंग अवस्थेमध्ये साधारणपणे काय तुमची टोमॅटो झाली, मिरची झाली, ढोबळी मिरची झाली, असे पिकं आहेत, तो ॲमिनो ॲसिड कुठल्याही चांगले ॲमिनो ॲसिड घेऊ शकता तुम्ही. साधारणपणे ॲमिनो ॲसिड याच्यामध्ये मी क्रॉप टॉनिक पन्नास मिली दोनशे लिटर पाण्यासाठी सांगतोय, गूळ एक किलो, चिलेटेड कॅल्शियम दोनशे ग्रॅम प्लस बोरा प्लस बाविस्टीन किंवा किंवा रोको अडीचशे ग्रॅम याप्रमाणे फवारणी रिकमेंडेशन करत असतो. त्याचे सुंदर असे रिझल्ट येतात. क्रॉपटॉनिक, ॲमिनो ॲसिड इथे इसाबिऑन, ॲम्बिशन किंवा तुमचं सियाप्टॉन हे घेऊ शकता. यांचे प्रमाण आहे पाचशे मिली, लक्षात घ्या. याचाही तुम्ही वापर करू शकता. कॉम्बिनेशन बघा, कॉपटॉनिक गूळ कॅल्शियम रोको किंवा क्रॉप इसाबिऑन गूळ कॅल्शियम रोको किंवा ॲम्बिशन गूळ कॅल्शियम रोको किंवा सियाप्टॉन गूळ कॅल्शियम रोको या देखील प्रमाणे तुम्ही फवारणी घेऊ शकता. मित्रांनो, अगदी सोपी गोष्ट आहे गूळ आणि त्याबद्दल बऱ्यापैकी इन्फॉर्मेशन देण्याचे प्रयत्न मी केलेला आहे. अजून काही गोष्टी राहिलेल्या असू शकतील, कारण व्हिडिओ तयार करत असताना काही गोष्टी लक्षात येते नाही, अद्याप अजूनही राहिलेल्या असू शकतील. ज्या ज्या शेतकरी मित्रांना ऑनलाईन मार्गदर्शन हवं असेल त्यांनी जो काही डिस्प्लेवरती नंबर दिसतोय त्याला संपर्क साधून किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज टाकून तुमचे इमेजेस, पिकाचे इमेजेस टाकून देखील तुम्ही मार्गदर्शन घेऊ शकता. अनेक शेतकरी बंधू त्यांच्या पिकामध्ये असं ऑनलाईन मार्गदर्शन घेत आहे. साधारणपणे सांगली, सातारा, कोल्हापूर, श्रीरामपूर, तुमचं अक्षरशः ताराबाद ताराबाद किंवा डाळिंब पिकामध्ये सटाण्याचे काही शेतकरी आपल्याकडून मार्गदर्शन घेत आहेत. द्राक्ष पिकामध्ये चांदवडचा काही भागामधील शेतकरी आपल्याकडून ऑनलाईन मार्गदर्शन घेत आहे. ते आपण ऑनलाईन पद्धतीने त्यांना मार्गदर्शन करत असतो. ते फोटोवरनं जसे क्रॉपची रिक्वायरमेंट आहे त्या फोटोनुसार आपण शेड्यूल तयार करून देत असतो. मित्रांनो, ऑनलाईन मार्गदर्शन तुम्ही देखील घेऊ शकता. हा जो काही डिस्प्लेवरती नंबर आहे तुम्ही नक्कीच संपर्क साधा. चला तर मग घेतोय निरोप मी आता. नमस्कार.